Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे, गर्भवती महिलांनी गर्भसंस्कारासाठी हा मंत्रजाप रोज म्हणावा ते का, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. तारक मंत्र हा खूप प्रभावशाली मंत्र आहे. स्वामी समर्थ हे आपले तारणकर्ता आहेत. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा जाप केल्याने आपल्याला मानसिक शांती मिळते, आपल्या मनाची एकाग्रता वाढते, त्याचबरोबर सकारात्मकता वाढून नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच आपले शारीरिक आरोग्य सुधारण्यास मदत होऊन आपल्याला बळ मिळते, आपल्या जीवनामध्ये यश व संरक्षण मिळण्यास मदत होते. स्वामी समर्थ तारक मंत्र जापचे फायदे काय आहेत ते आता आपण बघूया. आपल्याला मानसिक शांती मिळून ताणतणाव कमी होतो. आपला जर रागीट स्वभाव असेल तर त्यावरती नियंत्रण ठेवण्यास मदत मिळते. आपल्या प्रत्येक कामामध्ये काम करण्यासाठी एकाग्रता वाढते व आपले विचार सकारात्मक बनतात. त्याचबरोबर नकारात्मक विचार व वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते. आपले आरोग्य सुधारून रोगप्रतिकारशक्ती वाढते. रक्तदाब कमी होण्यास मदत मिळते. आपली आध्यात्मिक प्रगती होऊन आत्मिक बळ वाढते. आपल्या जीवनामध्ये यश मिळते. आपल्या पदरी निराशा येत नाही व कोणी आपल्याला फसवूसुद्धा शकत नाही. तारक मंत्र जापमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. आता आपण तारक मंत्र कोणता आहे ते बघूया. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, तिथे आपण बघू शकता. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै न श्री गुरवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विणकाळ ही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा हो ई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको टकमकू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीचे या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे ई आठवी रे प्रचिती, न सोडीच या स्वामी घेई हाती.
आता आपण पाहूया तारक मंत्र तीर्थ कसे बनवावे. आपण त्या अगोदर पाहूया या तारक मंत्राचे तीर्थ कशासाठी व कसे बनवायचे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये संकटे, आजारपण येत असतात, कामामध्ये अडथळे येतात, म्हणजेच कामे पार पडत नाहीत, नवरा ऐकत नाही, मुलांची प्रगती होत नाही किंवा मुले वाईट वळणाला लागतात, घरामध्ये सतत भांडणे होतात. तर त्यासाठी तारक मंत्र हा सर्वात प्रभावी मंत्र आहे व ह्या मंत्र जापाचे जल म्हणजेच पाणी अभिमंत्रित करून आपल्या जीवनातील अडचणी, संकटे, आजारपण कसे दूर करायचे ते बघूया. तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे. आपण एक पाण्याने भरून तांब्या घ्यायचा आहे. तांब्या आपण स्टील, पितळ, चांदीचा कोणतासुद्धा घ्यायचा व आपल्याला जेवढे तीर्थ पाहिजे तेवढेच पाणी घ्यायचे, कारण की हे जल आपण अभिमंत्रित करणार आहोत व ते आपण टाकून द्यायचे नाही. त्यामुळे जेवढे जल पाहिजे तेवढेच घ्यावे. आपण श्री स्वामी समर्थ यांच्या फोटो किंवा मूर्तीसमोर आसन घालून बसायचे आहे. फोटो किंवा मूर्तीसमोर अगरबत्ती लावायची आहे. मग आपण स्वामींना आपण कोणत्या कारणासाठी हे करत आहोत ते कारण सांगून एक संकल्प करून घ्यायचा आहे. तारक मंत्र जाप सुरू करण्याच्या अगोदर आपण तांब्या आपल्या डाव्या हातामध्ये घेऊन त्यावरती उजवा हात ठेवून तांबा आपल्या हाताने झाकून अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे. असे केल्याने हे पाणी अभिमंत्रित होते. असे आपण अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा चाळीस दिवससुद्धा करू शकतो. आपण मंत्रजाप पूर्ण केल्यानंतर तांब्यातील जल हे मंत्रजापामुळे अभिमंत्रित होते. हे जल आपण घरातील व्यक्तींना तीर्थ म्हणून देऊ शकता किंवा आजारी माणसाला देऊ शकता किंवा त्यावरती शिंपडू शकता किंवा घरामध्ये सुद्धा सर्वत्र शिंपडू शकता. आपल्याला लवकरच त्याची प्रसिद्धी दिस प्रचिती दिसून येईल व आपण ज्या कारणासाठी संकल्प केला आहे ते कामसुद्धा पूर्ण होईल. अगरबत्तीची जी आश असते ती आपण पाण्यामध्ये मिक्स करूनसुद्धा देऊ शकतो. गर्भवती महिलांनी आपल्या बाळासाठी रोज पाच, सात किंवा अकरा वेळा तारक मंत्र जाप करावा. त्यामुळे आपल्या बाळाला संरक्षण मिळून दिव्य ऊर्जा मिळते. आपल्याला मनशांती मिळून सकारात्मकता, धैर्य मिळून आध्यात्मिक प्रगती होते. आई व बाळाचे रक्षण होते व आरोग्यसुद्धा चांगले राहते. आईने मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांची चांगली प्रगती होईल. फ्रेंड्स, जर आपल्या